द्वेषपूर्ण भावनेतून व सूडबुद्धीने केलेल्या ईडी कार्यालयाने नॅशनल हेरॉल्डची संपत्ती जप्त करून सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्या विरोधात ईडी कार्यालयाने कोर्टात चार्जशीट दाखल केली आहे. तसेच भाजपा सरकारने सन ज्या केंद्र तपास यंत्रणांचा दुरुपयोग करून भाजपच्या विरोधातील सर्व राजकीय पक्षातील नेत्यांवर सूडबुद्धीने कारवाई केली आहे, त्याचा निषेध म्हणून गुरुवारी सतरा एप्रिल रोजी पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन येथे निषेध करण्यात आला. केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग थांबवण्याबाबत प्रांत ऑफिस कार्यालय पनवेल येथे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, महिला निरीक्षक चंद्रकला नायडू, कार्याध्यक्ष शशिकला सिंग, अरविंद सोनटक्के, पनवेल शहर युवक जिल्हा अध्यक्ष हेमराज म्हात्रे, तालुका अध्यक्ष नंदराज मुंगजी, जिल्हा महिला अध्यक्षा निर्मला म्हात्रे, शशिकांत बांदोडकर, वैभव पाटील व आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मोदी जब जब करता है, ईडी को आगे करता है. मोदी जब जब करता है, ईडी को आगे करता है. अरे मोदी जब जब करता है, ईडी को आगे करता है. सोनिया जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ.